नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 18 मार्चच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात महामार्ग टोल सुरू करण्यासाठी हालचाली. संकेश्वर बांदा राष्ट्रीय महामार्गावर सवलत नियम पालनाचे फलक. अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसू देणार नाही आणि ठेकेदार कंपनीच्या कर्मचाऱ्यांना गावात फिरू देणार नाही. मनसेचे जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले यांचा ठेकेदार आणि नगर परिषदेला इशारा. शहरातील रस्ता दुरुस्तीचा मुद्दा गांभीर्याने घेण्याची चेतावणी. गडहिंग्लज तालुक्यातील मुगळी येथील श्री बसवेश्वर मंदिराची चौकट बसवण्याचा विधी संपन्न. सुरगीश्वर मठाचे श्री गुरु सिद्धेश्वर महास्वामीजी यांच्या सानिध्यात झाला समारंभ. मंदिराची संकल्पना आणि खर्च याबाबत निखिल शिरकोळे यांनी दिली माहिती. मानगाव येथे श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये शाळा व्यवस्थापन समिती सक्षमीकरण प्रशिक्षण. जिल्हा परिषद कोल्हापूर, पंचायत समिती चंदगड व डाएट कोल्हापूर यांचे संयुक्त आयोजन. प्रशिक्षणात 195 शाळांतील शिक्षकांनी घेतला भाग. कानोली हारूर येथे 15 लाख रुपयांच्या निधीच्या विकास कामांचा शुभारंभ. भाजप OBC सेलचे तालुका प्रमुख जयवंत सुतार आणि अनिकेत चराटी यांची प्रमुख उपस्थिती. दलित वस्ती कामाचा शुभारंभ सरपंच सुषमा पाटील यांच्या हस्ते. मानगाव बीट अंतर्गत रामपूर येथे बालक पालक आरंभ मेळावा संपन्न. सरपंच सुजाता यादव व ग्रामपंचायत सदस्य विलास नाईक यांची उपस्थिती. शिक्षणाचा आनंददायी आरंभ व बालकांच्या सर्वांगीण विकासावर चर्चा. हलकर्णी येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयातील विद्यार्थिनींना शिष्यवृत्ती. प्राचार्य बॅरिस्टर PG Patil, सौ सुमतीबाई पाटील शैक्षणिक शिष्यवृत्तीने विद्यार्थ्यांना मिळाली मदत. साताऱ्याचे छत्रपती शिवाजी महाराज महाविद्यालयाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती. महावितरण वीज कंपनीला स्वावलंबी संस्थेने उपोषणाच्या पहिल्याच दिवशी सोलार सिस्टीम बसवण्यात भाग पाडले. पाणी आणि आर्थिक नुकसान भरपाईसाठी कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय. महावितरण आणि सहज सोलर एनर्जी राहुरी यांच्या हस्ते काम पूर्ण झाल्याचे पत्र. कानोली येथील सरंबळवाडी जवळील पडीत जमिनीवर युवकांच्या पुढाकाराने मैदान तयार. युवक आणि ग्रामस्थांच्या सहकार्याने लोकवर्गणीतून निर्माण झाले मैदान. सरपंच सुषमा पाटील यांच्या उपस्थितीत कामाचा शुभारंभ. सॉफ्टवेअर प्रणालीच्या अद्ययावतीकरणातून सहकारी संस्था प्रगती करतील, सहकार अभ्यासक अशोक नाईक यांचे प्रतिपादन. आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 निमित्त संचालक व कर्मचारी यांच्यासाठी एक दिवसीय प्रशिक्षणाचे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.